अमित शहांच्या हस्ते बाप्पाची आरती. लालबाग राजाच्या दर्शनासह शिंदे फडणवीसांच्या घरी बाप्पाची केली आरती. शहांच्या मुंबई दौऱ्यात दादांची दांडी. मुंबईत असूनही अजित पवारांची अनुपस्थिती. गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललंय. संजय राऊतांचा अमित शहांवर हल्लाबोल. महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर नको, जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार निश्चित करा. लोकसभेतील चुका विधानसभेत होऊ देऊ नका. अमित शहांच्या भाजपा नेत्यांना सूचना, सूत्रांची माहिती. महायुतीचं सरकार येण्यासाठी अंतर्गत वाद टाळा, छगन भुजबळांचा महायुतीतील नेत्यांना सल्ला. शरद पवारांनी घेतलं लालबागच्या राजा आणि चिंतामणीचं दर्शन. सुप्रिया आणि सदानंद सुळेंनीही घेतलं दर्शन. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला. राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प. दिलीप सिंह भोसले यांच्यासमोर हिंदू आस्थेची उडवली खिल्ली. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. पुण्यात मद्यधुंद चालकाची 4 ते 5 गाड्यांना धडक. अपघातात एका महिलेचा मृत्यू तर एक जण जखमी. चालकाला घेतलं पोलिसांनी ताब्यात.